प्रसारित करीत आहोत कोरोना वृत्त विशेष.
श्रोते हो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष या कार्यक्रमात आपलं मनपूर्वक स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहोत कोरोना काळात जगाला मदत केल्याबद्दल जागतिक आरोग्य संघटनेनं भारताचं केलेलं कौतुक आणि अशा प्रकारच्या मदतीची आवश्यकता याविषयी केलेलं विवेचन. श्रोते हो, आज जगातल्या अनेक देशांमध्ये कोविड एकोणीस प्रतिबंधक लसीकरण मोहीम सुरू आहे. कोरोनाचे जगभराला वेठीस धरायला सुरुवात केल्यानंतर साधारण वर्षभराच्या अंतरानं आपल्याला आपत्कालीन वापरासाठी लस मिळाली. पण जरा मागे वळून पाहिलं तर कोरोनानं आपले हातपाय पसरायला सुरुवात केली होती तेव्हा या आजारावर उपचार कसे करायचे असाच प्रश्न सगळ्यांसमोर होता. आजही कोरोनावर लस असली तरी पक्कं औषध मात्र नाही. उपचारांच्या अनेक प्रयोगांमधून त्या त्यावेळी प्रभावी ठरलेली उपचार पद्धती आपण परिस्थितीनुसार स्वीकारत आहोत. यात पुन्हा सर्वात मोठी अडचण होती ती औषधं आणि वैद्यकीय साहित्याच्या उपलब्धतेची. कुणाकडे ती होती तर कुणाकडे कमी होती तर कुणाकडे नव्हतीच. जगातले गरीब देश तर प्रगत देशांकडे मदतीसाठी पाहत होते. भारतानंही परिस्थितीला सकारात्मक प्रतिसाद दिला आणि सुरुवातीला औषधं आणि वैद्यकीय साधनं, त्यानंतर आता कोविड प्रतिबंधक लस आपण जगातल्या अनेक देशांमध्ये पोचवत आहोत. जागतिक आरोग्य संघटनेनंही भारताच्या या वृत्तीची दखल घेत देशाची आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची प्रशंसा केली आहे. याच विषयी अधिक सांगतायत वैद्यकीय तज्ज्ञ डॉक्टर सुजित अडसूळ.
खरं तर ह्या करोनाच्या संकटामध्ये हे संकट भारतीयांनी एक आव्हान म्हणून स्वीकारलं आणि भारतीयांनी जे जागतिक स्तरावरती प्रयत्न केले ते अतिशय कौतुकास्पद आहेत. रॅपिड रिस्पॉन्स टीमच्या अंतर्गत शेजारील देशांना मदत करण्यासाठी भारताने आर्म फोर्सेसचे डॉक्टर्स, सायंटिस्ट हे नेपाळ आणि मालदीव सारख्या देशांना पाठवले. तिथे त्यांनी टेस्टिंग फॅसिलिटीज उभ्या केल्या आणि हॉस्पिटल्स उभं करण्यासाठी मदत केली. आणि ह्याच्यातूनच भारत हा एक ग्लोबल लीडर म्हणजे एक जागतिक पातळीवरती लीडर म्हणून उभं येण्यासाठी, पुढे येण्यासाठी तयार झाला. ह्याच्यानंतर लॉजिस्टिक्स म्हणजे सामान होतं, वैद्यकीय सामान होतं. त्याच्यामध्ये काय होतं तर क्रिटिकल केअरचे मेडिसिन्स होते, महत्वाची औषधं होती, मोठ्या मोठ्या लॅबचे इक्विपमेंट्स होते, डायग्नॉस्टिक म्हणजे निदान करणारे किट्स होते, व्हेंटिलेटर्स होते, मॉनिटर्स होते, पी किट होते. हे सर्व सामान भारत देशाने एकशे पन्नास देशांना निर्यात केले. म्हणजे ह्या कृतीतून भारताने हा आपण हा फर्स्ट रिस्पॉन्डर आहोत जागतिक पातळीवरती हे दाखवून दिलं. ही अतिशय महत्वाची स्टेप्स या वेळेला होती. ह्याच्यामध्ये अँटीबायोटिक्सही पाठवले आणि लाईफ सेव्हिंग ड्रग्जही पाठवून दिले. फार्मा इंडस्ट्रीला खूप बळकटी ह्या कोरोनाच्या काळामध्येच मिळाली. म्हणजे अगदी ह्युमॅनिटेरियन म्हणजे मानववादी दृष्टिकोनातून म्हणा किंवा कमर्शियल म्हणजे व्यावहारिक दृष्टिकोनातूनही म्हणा, भारत देशाने पॅरासिटामॉल आणि एच सी क्यू एस हे दोन जर उदाहरणं घेतली आपण, हायड्रॉक्सिक्लोरोक्विनचं उदाहरण आणि पॅरासिटामॉलचं उदाहरण, तर ह्या टॅबलेट्स जवळजवळ पन्नास लाख डॉलर टॅबलेट्स ह्या आशियाई देशांना पाठवलेल्या आहेत. एकशे पन्नास देशांना आपण औषधं पाठवलेली आहेत. म्हणजे अतिशय लार्ज स्केलमध्ये आपण ह्याचं प्रोडक्शन केलं आणि सगळीकडे ह्याचं आपण डिस्ट्रीब्युशनही केलेलं आहे. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे व्हॅक्सिनच्या संदर्भात येते. आपण सगळ्यांना माहिती की भारतातलं डिसीज पॅटर्न थोडासा जागतिक लेवलच्या किंवा पाश्चिमात्य देशांच्या पेक्षा थोडासा वेगळा राहिला आणि ह्याच्यामध्ये आपले रिसर्च रिसर्चर्स असतील, सायंटिस्ट असतील, फार्मसी इंडस्ट्री असेल, ह्या सगळ्यांनी एक आव्हान स्वीकारून लस तयार केली. आणि ह्या लसीमध्ये मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की sixty percent of vaccine production of the world, जगातलं साठ टक्के कोरोनाच्या लसीचं उत्पादन आज भारत देश करतोय, माझा देश करतोय, आपला देश करतोय. आणि त्याचबरोबर ह्याचं डिस्ट्रीब्युशन करण्यामध्ये सुद्धा भारत देशाने खूप मोठी आघाडी घेतलेली, एक सिस्टमॅटिक अप्रोच ठेवलेला आहे. म्हणजे अगदी उदाहरणं कंपनीची नावं घेऊन द्यायची झाली तर झायडस कंपनी असेल, भारत बायोटेक असेल, जिनोवा कंपनी असेल, यांनी इंडिजिनस व्हॅक्सिन तयार करण्यासाठी खूप प्रयत्न चालू केलेले आहेत. त्यांचे प्रयत्न यशस्वी होताना दिसत आहेत. स्वतःचं व्हॅक्सिन, आपल्या स्वतःच्या देशाचं व्हॅक्सिन स्टार्टअप मधनं. त्याचप्रमाणे सिरम इन्स्टिट्यूट असेल, ॲस्ट्राझेनिका असेल, डॉक्टर रेडीज असेल, स्पुटनिक असेल, त्या जागतिक लेवलच्या कंपन्यांबरोबर आपल्या कंपन्यांनी कोलॅबोरेशन करून जवळजवळ दोन कोटी डोसेस आपण युनायटेड नेशन्सच्या सर्व देशांना वितरित केलेले आहेत. आणि तुम्हाला माहिती, दोन व्हॅक्सिनचे नाव आपण सतत ऐकतो, एक तर कोविशिल्ड आणि दुसरं कोवॅक्सिन. कोविशिल्ड हे ॲस्ट्राझेनिका आणि ऑक्सफर्ड व्हॅक्सिनचं एक व्हर्जन आहे जे आपल्या सिरम इन्स्टिट्यूटने तयार केलं आणि कोवॅक्सिन हे भारत बायोटेकने डेव्हलप केलेलं व्हॅक्सिन आहे. म्हणजे व्हॅक्सिनच्या बाबतीमध्ये, तयार करण्याच्या बाबतीमध्ये, वितरित करण्याच्या बाबतीमध्ये जागतिक लेवलमध्ये भारताने खूप मोठं काम केलेलं आहे, एक मानवतावादी दृष्टिकोनातून केलेलं आहे आणि आपला धडा उभा केलेला आहे.
कोविड एकोणीसची साथ अवघ्या जगासाठी असं संकट ठरलं की ज्यानं केवळ आरोग्यविषयच नाही तर आर्थिक समस्या निर्माण केल्या. या महामारीनं जिथे प्रगत देशांना आर्थिक फटका बसला तिथं जगभरातल्या गरीब देशांमध्ये काय स्थिती असू शकेल याची कदाचित आपल्याला कल्पना करता येणार नाहीच. म्हणूनच तर जगातल्या ब्याण्णव गरीब आणि अल्प उत्पन्न असलेल्या देशांना कोविड काळात वैद्यकीय साधनांसह लस पुरवठा करण्यासाठी जागतिक आरोग्य संघटनेनं कोवॅक्स हा उपक्रम चालवला. त्यामुळेच अनेक देश आज या साथीच्या आजाराचा सामना करू शकतायत. जेव्हा कोणतंही जागतिक संकट येतं तेव्हा या संकटाचा सामना करताना कमकुवत पडू शकतील अशा देशांना मदत करणं हे खरं तर प्रत्येक सक्षम देशाचं कर्तव्यच असतं, कारण अशा संकटात प्रगत देशालाही काही एक बाबींमध्ये इतरांचीही मदत लागू शकते. त्याच पार्श्वभूमीवर अशा संकटकाळात परस्पर मदतीची गरज आणि कोवॅक्स या उपक्रमाविषयी अधिक माहिती देत आहेत नाशिक इथल्या मराठा विद्या प्रसारक समाज औषध निर्माण शास्त्र महाविद्यालयाचे उपप्राचार्य डॉक्टर मिलिंद वाघ.
करोना ही एक जागतिक महामारी आहे आणि आतापर्यंत जगामध्ये दोन विश्वयुद्ध झालेत. त्याच्यामध्ये जेवढी माणसं याला बळी नाही पडली त्याच्यापेक्षा जास्त माणसं या करोनाच्या महामारीमध्ये आज आतापर्यंत दगावलेली आहेत. आणि जसं जागतिक महायुद्ध हे जागतिक होतं, म्हणजे सर्व जगावर त्याचा प्रभाव होता, तसा या महामारीचा पूर्ण जगावर आज प्रभाव आहे. जगामध्ये असा कुठलाही देश नाही की जो आज कोविड साथीपासून मुक्त आहे. ह्या जागतिक महामारीच्या संकटाला तोंड देण्यासाठी जागतिक प्रयत्नांचीच गरज होती आणि त्याच्यामध्ये एक महत्वाचा भाग किंवा नेतृत्व दिलं ते वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन किंवा जागतिक आरोग्य संघटनेने. या संघटनेने सुरुवातीपासूनच कोविड बाबतची माहितीची देवाणघेवाण वेगवेगळ्या राष्ट्रांमध्ये व्हावी यासाठी प्रयत्न केले आणि एका त्रिसूत्रीचा अवलंब त्यांनी केला, ज्याच्यानुसार कोविडचं टेस्टिंग हे कसं लवकर करता येईल, त्याच्यानंतर त्याच्यावरचे ट्रीटमेंट, त्याच्यासाठी लागणारी औषधं ही कशी उपलब्ध होतील, आणि तिसरा खांब या पूर्ण मोहिमेचा होता तो व्हॅक्सिन्स किंवा लसीवर. आता व्हॅक्सिन्सच्या निर्मितीकडे जर आपण बघितलं तर त्याच्यातले तीन टप्पे आपल्याला दिसतील. एक म्हणजे व्हॅक्सिनचा शोध लागणं, त्याची निर्मिती करणं, नंतर त्याचं मॅन्युफॅक्चरिंग, मोठ्या प्रमाणावर त्याचं उत्पादन करणं आणि उत्पादित व्हॅक्सिन्स हेच वितरण पूर्ण जगामध्ये करण्यासाठी डब्ल्यू एच ओने पुढाकार घेतला आणि या कार्यक्रमाला साधारणतः कोव्हॅक्स असं म्हटलं जातं. आजच्या आपल्या ह्या कोविड विरोधातल्या जागतिक लढाईचा जो टप्पा आहे त्याच्यामध्ये आज अनेक व्हॅक्सिन्स ही विकसित झालेली आहेत. त्याच्यातले अनेक व्हॅक्सिन्सची निर्मिती, उत्पादन हे पण सुरू झालेलं आहे. जसं भारतामध्ये कोविशिल्ड आणि कोव्हॅक्सिनची निर्मिती झाली, फायझर आणि मॉडर्नाचं व्हॅक्सिनची निर्मिती झाली, चीनमध्ये व्हॅक्सिनची निर्मिती झाली, रशियाचं स्पुटनिक व्हॅक्सिन आलं. त्यामुळे आता निर्मिती ही मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. आता तिसरा जो टप्पा आहे तो आहे या व्हॅक्सिनचं वितरण. पण आपण म्हणतोय त्याप्रमाणे ही जागतिक महामारी आहे, त्यामुळे जगातील प्रत्येक देशामध्ये हे व्हॅक्सिन पोहोचवणं हे आजचं सर्वात मोठं आव्हान आज जागतिक जगासमोर आहे. आणि त्यानुसार कोव्हॅक्स या कार्यक्रमानुसार एक उद्दिष्ट ठरवलं गेलेलं आहे, ते म्हणजे दोन हजार एकवीस सालाच्या अखेरपर्यंत जगातील कमीत कमी वीस टक्के लोकसंख्येपर्यंत हे व्हॅक्सिन्स पोहोचवलं गेलं पाहिजे. यासाठी डब्ल्यू एच ओने जसा पुढाकार घेतलेला आहे तसंच स्वीडन आणि इतर श्रीमंत राष्ट्रांच्या गावी या संघटनेने म्हणजे ग्लोबल अलायन्स फॉर व्हॅक्सिनेशन आणि इम्युनायझेशन ही एक जुनी संघटना आहे, दोन हजार सालापासून काम करते, तिने पुढाकार घेतलेला आहे. बिल गेट्स आणि मिलिंडा गेट्स यांच्या फाउंडेशन आणि त्यासारख्या काही एनजीओजने पण याच्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे. जगामध्ये व्हॅक्सिनच्या वितरणामध्ये प्रमुख अडथळा हा होता की जगामध्ये जी एक दरी आहे श्रीमंत आणि गरीब राष्ट्रांमधली, आणि त्या विषमतेमुळे अनेक निर्णय यांवर त्याचा प्रभाव पडतो. तसाच तो एक प्रभाव व्हॅक्सिन्सच्या वितरणावर पडण्याची दाट शक्यता होती, कारण श्रीमंत राष्ट्रांकडे असलेल्या सुबत्तेमुळे, त्यांच्याकडे असलेल्या पैशामुळे आणि त्यांच्याकडे असलेल्या प्रगत तंत्रज्ञानामुळे व्हॅक्सिन्सची निर्मिती ह्या श्रीमंत राष्ट्रांमध्ये होईल आणि त्या निर्मिती झालेल्या व्हॅक्सिन्सची साठवणूकही ही श्रीमंत राष्ट्र पहिल्यांदा करतील आणि गरीब राष्ट्र त्याच्यापासून वंचित राहतील, ही एक भीती पूर्ण जागतिक स्तरावर होती. पण मग असं झालं तर काय होईल? जागतिक आरोग्य संघटनेचं आणि कुठल्याही विचार करणाऱ्या माणसाचं यावर साधं उत्तर आहे की ही एक जागतिक महामारी आहे आणि जोपर्यंत सर्वजण सुरक्षित होत नाही तोपर्यंत कोणीच सुरक्षित राहणार नाही. No one is safe unless everyone is safe हे त्याच्यातलं मुख्य भाग आहे. म्हणजे जगामध्ये काही ठिकाणी जर व्हॅक्सिन्स पोहोचले नाहीत आणि तिथल्या कोरोनावर जर आपल्याला मात करता आली नाही तर तो धोका फक्त त्या जागेपुरता, त्या लोकसंख्येपुरता मर्यादित राहत नाही, तर तिथून तो इतर ठिकाणी परत पसरेल आणि ही महामारी परत डोकं वर काढेल. त्यामुळे जर याच्यावर मात करायची असेल तर जगामध्ये प्रत्येक ठिकाणी ही व्हॅक्सिन्स पोहोचणं आवश्यक आहे. थोडक्यात गरीब राष्ट्रांपर्यंत जर व्हॅक्सिन्सचा पुरवठा झाला नाही तर गरीब राष्ट्रांचं त्याच्यामध्ये नुकसान तर होईलच, पण त्याचबरोबर श्रीमंत राष्ट्रांचं सुद्धा त्याच्यामुळे नुकसान होईल, कारण ही एक जागतिक महामारी आहे. याचा गांभीर्याने विचार झाल्यामुळे आज डब्ल्यू एच ओ तर्फे अनेक प्रयत्न केले जात आहेत. संशोधनाच्या पातळीवर आपण बऱ्यापैकी पुढे सरकलेलो आहोत आणि निर्मितीच्या पातळीवरही भारत, ब्राझील किंवा साऊथ आफ्रिकेसारख्या देशांनी याचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर निर्मिती आता केलेली आहे. आणि ह्या कोव्हॅक्स कार्यक्रमाअंतर्गतच मागच्याच आठवड्यामध्ये आफ्रिकेतील जे अत्यंत गरीब देश आहेत त्यांच्यापर्यंत सुद्धा व्हॅक्सिन्सच्या पुरवठा करण्याची सुरुवात झालेली आहे. ही महामारी आणि त्याविरोधातली लढाई जशी जशी पुढे सरकेल त्याबरोबर काही अजून काही तांत्रिक आणि आर्थिक विषय हे पुढे येतील. उदाहरणार्थ या व्हॅक्सिन्सची शोध आणि निर्मिती ही जास्त करून श्रीमंत राष्ट्रांनी केलेली आहे आणि याच्यासाठी उच्च तंत्रज्ञान हे वापरलं गेलेलं आहे. उदाहरणार्थ अस्ट्राझेनिका आणि ऑक्सफर्डच्या लसीची निर्मिती सिरमने भारतामध्ये केली, पण याचं बौद्धिक अधिकार, इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट हा अस्ट्राझेनिका आणि ऑक्सफर्ड यांच्याकडे प्रामुख्याने आहे. आता जागतिक स्तरावर भारत आणि आफ्रिके, साऊथ आफ्रिका या देशांनी एक मागणी केलेली आहे की जगाच्या हितासाठी हे जे बौद्धिक अधिकार या मोठमोठ्या कंपन्यांकडे आहेत, पेटंट्स आहेत, तर त्यांनी त्याच्यावरचे हक्क सोडून द्यायला हवेत तसं जर त्यांनी ते हक्क जर सोडले तर इतर देशातील औषध कंपन्यांना त्याची निर्मिती मोठ्या प्रमाणावर करता येईल आणि जर ही निर्मिती मोठ्या प्रमाणावर झाली तरच या साथीला आपण लवकरात लवकर अटकाव करू शकू. त्यामुळे एक आपत्कालीन परिस्थिती म्हणून ह्या मोठ्या कंपन्यांनी ह्या व्हॅक्सिनवरचे बौद्धिक अधिकार देऊन टाकायला हवेत, ते ह्या पेटंटचे अधिकार त्यांनी सोडून द्यायला हवे. हा एक मोठा विचार प्रवाह आहे व्हॅक्सिनच्या उपलब्धतेसाठी सुद्धा, निर्मितीसाठी सुद्धा आणि त्याचबरोबर या व्हॅक्सिनची किंमत कमीत कमी ठेवण्यासाठी. या सर्व प्रयत्नांमध्ये यश हे नक्कीच आलेलं आहे, पण ही महामारी जर अजून लवकर आटोक्यात आणायची असेल तर त्यासाठी अधिक प्रयत्नांची गरज आहे. आपण इथे हेही लक्षात ठेवायला पाहिजे की ही केवळ आरोग्याची समस्या नाही. एक वर्षाहून अधिक ही महामारी जागतिक स्तरावर असल्या कारणाने जागतिक आर्थिक व्यवस्था सर्व राष्ट्रांमधली ही आज प्रचंड धोक्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे या महामारीवर जर लवकरात लवकर आपण मात नाही केली तर जागतिक अर्थव्यवस्थेला अजून धक्के बसतील आणि त्याच्यामुळे सर्वच माणसांचं, श्रीमंत आणि गरीब राष्ट्रांमधील माणसांचं जीवन हे अधिक कठीण होईल. त्यामुळे कोव्हॅक्स किंवा गावी सारख्या आंतरराष्ट्रीय प्रयत्नांची आज नितांत गरज आहे.
श्रोते हो, कोरोनाच्या संकटातून बाहेर पडायचं असेल तर जगातल्या प्रत्येक देशाला हा लढा एकमेकांच्या सहकार्यानंच लढायला हवा आणि याबाबतीत भारत आपलं कर्तव्य अत्यंत जबाबदारीनं पार पाडत आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कोळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय विकास यादव आणि श्वेता सोपारकर आणि निवेदन शैलेश मोहिते.